साहेब, प्रश्न क्रमांक एक मध्ये साहेब काही साहेब माझा प्रश्न आहे की पहिले भूखंड आपल्याला किती ट्रान्सफर झालेत आणि किती त्यांचं डिमार्केशन झालंय, त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे का?
दिवसभर करावं लागेल तुम्हाला.
साहेब यांनी उत्तर दिलेलं आहे तेरा अकरा सातच्या सुविधा करारनामा व कर एकीकृत करारनाम्यान्वये महानगरपालिकेकडे हस्तांतरित असलेल्या भूखंडाचे सीमांकन झालेले नसल्यामुळे सिडकोकडून राखीव भूखंडांवर अतिक्रमण झाले याबाबतची माहिती उपलब्ध करून देण्यात येत आलेली नाहीये. साहेब, सिडकोकडून का महापालिका तुम्हाला अतिक्रमणाची माहिती पाहिजे? तुमच्याकडे माहिती नाही आहे का आपल्या महानगरपालिकेकडे? महानगरपालिका जेव्हा अतिक्रमणांवर कारवाई करते तेव्हा आपले जे महापालिकेच्या अखत्यारीत असणाऱ्या भूखंडांवर अतिक्रमण झालंय की नाही ह्याची माहिती पालिकेकडे नाही आहे का? ह्याचं उत्तर मला पहिलं मिळावं. आपल्याकडे काही भूखंड दोन हजार सात साली उपलब्ध झाले, ह्याच्या अर्थ आपला दोन हजार सोळा म्हणजे नऊ वर्ष झाली आहेत आपल्याकडे ते भूखंड ट्रान्सफर होऊन, तर अजून त्याच्यावर डिमार्केशन का झालेलं नाही आहे साहेब? आपल्या महापालिकेची मालमत्ता असताना त्याच्यावर डिमार्केशन का तुम्ही काढून घेतलेलं नाहीये? ह्याच्यामध्ये माझ्या मार्केटच्या प्लॉटचा पण भूखंडाचा ह्याच्यामध्ये तुमची माहिती नाहीये. तो मार्केटचा प्लॉट तुम्ही हस्तांतरित करून घेण्यासाठी कारवाई चालू आहे त्या भूखंडांमध्ये आहे, पण त्या भूखंडाचा उल्लेख इथे नाहीये.
हा, महापौर महोदय,
मार्केट होणार आहे की नाही सेक्टर तेवीस मध्ये? मार्केटचा जो भूखंड आहे त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे, आपल्याकडे उद्यानासाठी आलेल्या भूखंडावर अतिक्रमण झालेलं आहे आणि हे कधी होणार? सेक्टर तेवीस आणि सत्तावीस हे गावठाण एरिया असल्यामुळे त्यांना भूखंड प्राप्त होत नाहीयेत का? सेक्टर पंचवीस मध्ये जसे तुम्ही टेंडर प्लॉट असल्यामुळे त्यांना जसे भूखंड गार्डन बनवून दिले, सेक्टर तेवीस मध्ये नागरिक राहत नाहीत का? सेक्टर पंचवीस सत्तावीस मध्ये नागरिक राहत नाहीत का? त्यांना भूखंड नकोय, मैदान नकोय, गार्डन नकोय? आणि तुम्ही आज अतिक्रमणांवर कारवाई करत असताना तिकडचे फेरीवाले उचलता, मग मार्केटचा भूखंड असताना तिथे मार्केटला जागा उपलब्ध करून देत नाहीये तुम्ही. तुम्ही अतिक्रमणांवर कारवाई करता कशी?
या ठिकाणी असलेलं अतिक्रमण आठ दिवसात निष्कासित करण्यात येईल आपल्या जागेवर.
तुम्ही ह्याचा अर्थ पक्षपात करताय. एका ठिकाणी कारवाई करत असताना दुसऱ्या ठिकाणी सोडून देताय तुम्ही. का असं करताय? आणि आपल्या आपल्या मालकीच्या भूखंडांवरचं अतिक्रमण तुम्हाला काढता येत नाही तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कसं काढायला जाताय? सर, ह्याच्यामध्ये जे भूखंड तुम्ही दिलेले आहेत डबल डबल एकाच ह्याच्या भूखंडाचा डबल डबल तुम्ही वेगवेगळा दिलाय. काही ठिकाणी सार्वजनिक सोयी सुविधांसाठी दिलेला आहे, तो गेलेला आहे, तोच भूखंड पुन्हा तुम्ही ओपन प्लॉट म्हणून दिलेला आहे ई एस एस मध्ये. तर ते असं असं का होतं हे साहेब? एकाच सेक्टरमध्ये एकच प्लॉट दोन दोन जणांना दिलेला आहे का? दोन दोन वेगळ्या कारणासाठी दिलेला आहे का? मला अतिक्रमण जे आहे आपल्या आपल्या मालकीचे जे भूखंड आहेत जे पब्लिकच्या सोयी सुविधांसाठी आहे त्याच्यावरचं अतिक्रमण लवकरात लवकर काढून त्याचं आपल्या महापालिकेला महापालिकेसाठी जे उद्यान आहे किंवा मार्केट प्लॉट आहे, तो लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी.